तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण सेल्फी स्टिक अनबॉक्सिंग करणार आहे. तर त्याचं पार्सल आपण मागवलं होतं, ते पार्सल आलेलं आहे आणि आपण त्याचं आता अनबॉक्सिंग करणार आहे. आपल्याला लागतच होते त्यामुळं आपण ते मागवलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवतो कसे आहे काय. शानम, ते पार्सल आलेलं टाक गं. ओके, असा बॉक्स आहे, जास्त महाग पण नाही आहे, पण आपल्याला लागत होते त्यामुळं. अरे वा, एकदम मस्त, वा वा वा, एक नंबर आहे, वा. असं स्टँड आहे ठेवायला, तो ओपन पण होते, भरपूर मोठं पण आहे. सेल्फी स्टिक एक नंबर आहे, एकदम मस्त आहे. असं ओपन असं करून ठेवण्यासाठी पण एक नंबर आहे, एकदम मस्त आहे. आणि किंमत पण लई नाही, एकदम मापात किंमत आहे. एकदम ठेवण्यासाठी, प्लस ह्याला सेल्फी घेण्यासाठी रिमोट पण आहे, ह्याला ब्लूटूथला कनेक्ट करायचं आणि सेल्फी वगैरे घेण्यासाठी एक नंबर आहे. तर सांगायचं एवढंच की या छोट्याशा कमी किमतीमध्ये एकदम मस्तमध्ये एकदम ओकेमध्ये वस्तू आहे. तर ब्लॉग बनवण्यासाठी आपल्याला एक नंबर वस्तू मिळालेली आहे. तर हे सेल्फी स्टिकचं हे असं वळवण्यासाठी आहे, हे असं पॅक करायचं, पॅक केल्यानंतर ना असं मोबाईल ह्याच्यात ठेवून द्यायचा, ओकेमध्ये असं मोबाईल ठेवायचा. मोबाईल हे आता ह्या हा असा ठेवला आहे मोबाईल, म्हणजे हे असं फिरवता पण येऊ शकतं आपल्याला. आणि असं ओपनमध्ये असं सेल्फी वगैरे घेण्यासाठी एक नंबर आहे. किमतीच्या मानाने एकदम मजबूत वस्तू आहे. हे जरा थोडं फिट केल्यानंतर ना असं तुम्ही असं हे करून खाली ठेवू शकता. असं ठेवून असं आपल्याला व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हणलं तरी येऊ शकतं. एकदम मस्तमध्ये आहे आणि प्राईस पण एकदम मापात आहे ह्याची, त्यामुळं त्या प्राईसच्या मानाने एकदम मस्तमध्ये आहे. तुला बघायचं पॅक धर, पॅक धर, सोडायचं नाही. हां म्हण, hello guys, welcome to my channel.
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.